पुण्यात पुढच्या बातमीकडे. स्थानिक स्वराज्य संस्थेत नवमतदारांना मतदानाचा अधिकार नसणार आहे. विधानसभा निवडणुकीनंतर म्हणजेच नोव्हेंबर 2024 नंतर नोंदणी झालेल्या मतदारांना मतदान करता येणार नाही अशी माहिती समोर येते आहे. सप्टेंबर महिन्यात राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे. तसे आदेश सुप्रीम कोर्टानं देखील दिले. त्यामुळे या निवडणुकीत नवमतदारांना मतदानाचा हक्क बजावता येणार नाही अशी सद्यस्थिती आहे. विधानसभेनंतर 7 लाख नवमतदारांची नोंदणी झाली आहे, पण केंद्रीय निवडणूक आयोगानं या नव्या मतदारांची यादीच राज्य निवडणूक आयोगाला दिली नाही आणि त्यामुळे हे 7 लाख नवे मतदार मतदानासाठी मुकण्याची शक्यता आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी विशाल पाटील आहेत. विशाल, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये नवमतदारांना हक्क बजावता येणार नाहीये, नेमकं कारण काय?
नक्कीच दीपाली, खरं तर जे नवीन मतदार आहेत या मतदारांना त्यांचा मतदानाचा अधिकार जो आहे हा बजावता येणार नाही अशा पद्धतीची सद्यस्थिती आहे. कारण विधानसभा निवडणुकांना जी मतदारांची यादी निश्चित करण्यात आली होती तीच यादी किंवा तेच मतदार हे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये मतदान करू शकतील अशा पद्धतीची एक माहिती आहे. त्यामुळे जे नवीन मतदार आहेत या नवीन मतदारांना त्यांचा मतदानाचा अधिकार जो आहे हा मिळेल की नाही हा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. खरं तर आपल्याला माहिती आहे येणाऱ्या चार महिन्यामध्ये या सगळ्या निवडणुका घ्यायच्या आहेत. सुप्रीम कोर्टानं तशा पद्धतीचे निर्देश सुद्धा जे आहेत हे निवडणूक आयोगाला दिलेले आहेत आणि त्यानुसार आपल्याला माहिती आहे की राजकीय पक्षांकडनं मोठ्या प्रमाणात मतदार नोंदणी जी आहे ही केली जाते. आपण जर महाराष्ट्रातील चित्र पाहायला गेलं तर प्रत्येक पक्षाची दोन शकलं जी आहेत ही झालेली आहेत. त्यामुळे एक एक मतदार जो आहे अधिक महत्त्वाचा आहे. त्यामुळे भाजप असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, या सर्वच राजकीय पक्षांनी मतदार वाढवण्यासाठी मोहिमा जी आहेत ह्या हाती घेतल्या होत्या आणि त्यानंतर विधानसभा निवडणुकांनंतर 7 लाख नवीन मतदार हे तयार झाले होते. मात्र या मतदारांची यादी ही केंद्रीय आयोगानं महाराष्ट्र निवडणूक आयोगाला जी अद्याप दिलेली नाही आहे. त्यामुळे हे 7 लाख मतदार या निवडणुकीत मतदानापासून काहीसे वंचित राहतात की काय अशा पद्धतीची स्थिती आहे. जर या 7 लाख मतदारांनी मतदान केलं नाही तर मात्र निकाल जे आहेत हे येणाऱ्या निवडणुकांमध्ये अधिक महत्त्वाचे असतील किंवा ते वेगळ्या स्थितीचे असतील. कारण का आपल्याला माहिती आहे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये महापालिका, जिल्हा परिषदा निवडणुका, पंचायत समिती निवडणुका यामध्ये अत्यंत मतही महत्त्वाची असतात. 100-150 मतं ही निर्णायक अशी मतं असतात आणि यामुळे जे 7 लाख नवीन मतदार आहेत या मतदारांना त्यांचा जर अधिकार बजावता आला नाही तर याचा सगळ्यात मोठा फटका जो आहे हा प्रत्येक राजकीय पक्षांना सुद्धा जो आहे हा असणार आहे. जसा मतदारांचा हिरमोड होणार आहे तसाच पद्धतीनं राजकीय पक्षांचा सुद्धा जो आहे हा हिरमोड होणार आहे. जी माहिती मिळते त्याच्यामध्ये असं स्पष्टपणे कळतंय की याच्या आधी सुद्धा विधानसभा निवडणुकांमध्ये ज्या मतदार याद्या वापरल्या किंवा जे मतदार निश्चित करण्यात आले होते तेच स्थानिक स्वराज्य संस्थांसाठीच मतदार निश्चित केले जातात, अशा पद्धतीचा एक आतापर्यंत ही सगळी स्थिती राहिलेली आहे. मात्र केंद्रीय निवडणूक आयोगाकडनं कुठच्याही प्रकारची नवीन मतदारांची यादी ही अद्याप राज्य निवडणूक आयोगाला दिलेली नाही आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी पाहता नवीन मतदार हे येणाऱ्या निवडणुकांमध्ये मतदान करतील की नाही हा एक प्रश्न जो आहे हा निर्माण झालेला आहे. कारण का राज्य निवडणूक आयोगाला या याद्यांमध्ये बदल करण्याचा कुठचाही अधिकार जो आहे हा नसतो. जर केंद्रीय निवडणूक आयोगाकडनं अशा पद्धतीची यादी आली आणि तशा पद्धतीचे जर निर्देश आले तर राज्य निवडणूक आयोग त्या पद्धतीनं पावलं जे उचलत असते. आपल्याला माहिती आहे येणाऱ्या 8 दिवसांमध्ये राज्य निवडणूक आयोगानं राज्य सरकारला एक पत्र सुद्धा दिलेले किंवा एक प्रकारचे निर्देश दिलेले आहेत की प्रभाग रचनेच्या बाबतीत माहिती लवकरात लवकर अहवाल द्यावा, जेणेकरून आम्हाला मतदार याद्या ज्या आहेत ह्या निश्चित करता येतील. त्यामुळे या सगळ्या गोष्टींवरती पाहता केंद्रीय निवडणूक आयोगाकडनं नवीन मतदारांची यादी आलेली नाही आहे. त्यातच राज्य सरकारकडनं सुद्धा जे प्रभाग रचना आहेत याच्या बाबतीत अहवाल जो आहे हा निवडणूक आयोगाकडे देण्यात आलेला नाही आहे. त्यामुळे येणाऱ्या 8 दिवसात अनेक महत्त्वाच्या घडामोडी ज्या आहेत ह्या निवडणूक आयोग, राज्य सरकार आणि नवीन मतदारांच्या बाबतीत होताना दिसून येतील. दीपाली.
निश्चितच विशाल, हा आकडा फार मोठा आहे आणि त्यामुळे जर हे मतदार मतदानाला मुकले तर याचा फटका राजकीय पक्षांना निश्चितच बसू शकतो. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.